जय महाराष्ट्र, मी रुजुता लुकतुके. युती आणि आघाडी दोन्हीकडे आता आक्रमक चर्चा सुरूच आहेत अजूनही आणि त्याचाच आढावा या बुलेटिनमध्ये आपण घेणार आहोत. दिल्लीत काँग्रेसच्या बैठकीत सगळ्या म्हणजे 288 जागांवर चर्चा झाल्यानं आघाडी होणार की तुटणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. काँग्रेसनं जागा वाटपाचा एका दिवसात निर्णय घ्यावा असा अल्टिमेटम राष्ट्रवादीनं शनिवारी दिला होता आणि त्याची काँग्रेसनं दखलही न घेतल्यानं आज राष्ट्रवादीच्या कोर कमिटीनं बैठक बोलावली आहे. थोड्याच वेळात ही बैठक सुरू होणार आहे आणि या बैठकीत राष्ट्रवादी स्वबळाचा नारा देण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीनं काँग्रेसला 144 जागांचा प्रस्ताव दिलाय तर काँग्रेसनं राष्ट्रवादीला 124 जागा देण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते संतप्त झाले आहेत आणि विशेष म्हणजे महिनाभरात जागा वाटपावर काँग्रेसकडून राष्ट्रवादीला आमंत्रण देखील न दिल्यानं काँग्रेसला आघाडी करायची आहे की नाही असा प्रश्न राष्ट्रवादीचे नेते उपस्थित करतायत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी शनिवारी काँग्रेसला अल्टिमेटम दिला होता. मात्र राष्ट्रवादीच्या इशाऱ्याचा परिणाम काँग्रेसवर न झाल्यानं आता एक घाव दोन तुकडे करण्याच्या तयारीत राष्ट्रवादी असल्याचं समजतंय. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते माजिद मेमन यांनी जागा वाटपावर तडजोड करू पण काँग्रेस राष्ट्रवादीची युती तोडणार नाही असं सांगितलंय.
विधानसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कोर कमिटीची बैठक आज 3 वाजता तटकरे साहेबांच्या घरी ठेवण्यात आलेली आहे. पवार साहेबांच्या उपस्थित कोर कमिटीची बैठक होईल. त्या बैठकीमध्ये विधानसभेची जी रणनीती आहे ते आम्ही निश्चित करू. अलायन्सबाबत काय परिस्थिती त्याच्यावर पण चर्चा होईल आणि निवडणुकीसाठी जे काही आमची पक्षाची भूमिका राहील त्या बैठकीमध्ये ते ठरणार आहे.
हमने कांग्रेस को बार बार ये बात बताई है कि अगर हम एक रिस्पेक्टेबल और रीज़नेबल टर्म पर आपस में बंटवारा कर लेते हैं सीटों का तो बड़ी अच्छी बात है और हम नहीं चाहते कि हमारा गठबंधन जो है वो किसी तरह से टूटे. तो उन्होंने 125 का आंकड़ा हमें दे दिया है, हमने 144 मांगी थी, हम उससे 8-10 कम आने के लिए तैयार है, 6-8 जो भी सीटें हों. अल्टीमेटली पवार साहब जो हैं वो फाइनली डिसाइड कर लेंगे कि हमें किस आंकड़े पे फाइनल रुकना है और ये मामला आज या कल में तय हो जाएगा.
आणि दरम्यान ही जी राष्ट्रवादीची कोर कमिटीची बैठक आहे या बैठकीवर आमचे प्रतिनिधी कुणाल जाधव लक्ष ठेवून आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. कुणाल, अगदी कालपर्यंत असं म्हटलं जात होतं की आधी युतीचा निर्णय होईल आणि युतीच्या निर्णयावरच राष्ट्रवादी किंवा काँग्रेस आपली भूमिका ठरवतील असं म्हटलं जात होतं, पण आज राष्ट्रवादीने देखील कालपासूनच रादर आक्रमक बाणा आपला दाखवायला सुरुवात केली आहे आणि काँग्रेसला अल्टिमेटम दिलाय आणि त्या पार्श्वभूमीवर आज बैठक सुद्धा होतीये कोर कमिटीची राष्ट्रवादीच्या. कोण कोण नेते या बैठकीला येणार आहेत, काय अपेक्षित आहे?
रुजुता, ज्या रीतीनं अद्यापही आघाडीच्या जागा जो तिढा आहे तो सुटलेला नाहीये आणि राष्ट्रवादीनं जो परवा एक अल्टिमेटम जो दिला, साधारणतः गेल्या काही दिवसात राष्ट्रवादीने ही डेडलाईन किंवा अल्टिमेटम देण्याची ही चौथी वेळ आहे काँग्रेसला की लवकरात लवकर याबाबतचा तिढा सोडवावा. मात्र काँग्रेसने 124 जागांची ऑफर जी देऊ केली राष्ट्रवादीला, त्याला स्पष्ट नकार राष्ट्रवादीने दिला आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आज प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या बंगल्यावर मलबार हिल इथं ही राष्ट्रवादी कोर कमिटीची बैठक आता काही क्षणातच सुरू होईल. पार्टीचे अध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा आणि इतर जे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हे या कोर कमिटीच्या बैठकीला उपस्थित आहेत. आणि आजच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेतला असं नेत्यांकडनं सांगण्यात येत आहे. जो 124चा जी ऑफर आहे ती मान्य नाही, त्यामुळे आघाडी करायची की नाही याबाबतचा निर्णय आजच्या बैठकीत होईल आणि त्याबाबत चर्चा करून नेमका काय निर्णय घ्यायचा, राष्ट्रवादीने ज्या तऱ्हेनं या आधी देखील स्वबळाचा इशारा होता त्याच रीतीनं पुढे प्रयत्न सुरू ठेवायचे की आणि काही डायलॉग पुढे करायचे याबाबतचा निर्णय आजच्या बैठकीत होऊ शकेल.
नक्कीच कुणाल, या बैठकीकडे अर्थातच सगळ्यांचं लक्ष असणार आहे आणि हाच मुद्दा आहे की राष्ट्रवादी आपली काय भूमिका नेमकी यानंतर काँग्रेस समोर मांडतंय, अधिकार कोणाला या भूमिका मांडण्याचे सध्या देण्यात आले आहेत?
रुजुता, ज्या रीतीनं राष्ट्रवादीच्या नेत्यांनी, मग ते स्वतः प्रदेशाध्यक्ष असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, यांनी या आधीही स्वबळाची भाषा केली होती किंवा सगळ्यांनीच आपापलं एकदा सगळ्याच पक्षाची ताकद चाचपडून पाहायला हवी असंही राष्ट्रवादीच्या नेत्यांनी म्हटलेलं. मात्र राष्ट्रवादीमध्ये पक्षाध्यक्ष शरद पवार यांचा शब्द अंतिम आहे आणि आता केंद्रात ज्या वाटाघाटी सुरू आहेत त्यासाठी प्रफुल्ल पटेल जे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्या करवी या वाटाघाटी सुरू आहेत, त्यामुळे दिल्लीतूनच याबाबतची चर्चा पुढे जाईल असं राष्ट्रवादीच्या नेत्यांकडनं सांगण्यात येतं. आजच्या बैठकीत आता शरद पवार ही उपस्थित असल्या कारणानं या बैठकीत जो तो महत्वाचा ठरणार.
नक्कीच कुणाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीसाठी. या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आणि दरम्यान शिवसेना आणि भाजपच्या जागा वाटपाबाबत